नमस्कार मंडळी, कसात सर्वजण? मी Nilesh Sanas आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करीत आहे. आज मी आलेलो आहे आमच्या गावी आणि सध्याला इंस्टाग्रामवरती खूप ट्रेंड चालला आहे. एक बलकवडी धरणामधले जे मंदिर आहेत, shiv mandir आहेत, तर ती पाण्याखालची निघाल्यात आणि त्याचा पाण्याचा योग पण आलेला आहे. एक 24-25 वर्षानंतर ही मंदिरं पाण्यातून निघाली आहेत. तर तीच मंदिरं मी आज पाहण्यासाठी आलो आहे आणि तुम्हाला देखील दाखवतो. तुम्ही माझ्यासोबत व्हिडिओ पहा. समोर जी तुम्ही नदी पाहतात, ही नदी कमंडलू नदी आहे आणि नदीच्या पलीकडच्या भागात हे आमचे रेणावळे म्हणून गाव आहे. समोरच तुम्हाला हा केंजळगड दिसतोय आणि या केंजळगडाच्या वरच्या बाजूला rayareshwar हा गड आहे. गोळेवाडीच्या या ज्ञानेश्वर मंदिराजवळ आल्यानंतर तुम्हाला इथूनच या रस्त्याच्या उजव्या हाताने खाली गेले असता तुम्ही गोकर्णेश्वर मंदिराकडे जाऊ शकता. धरण बांधल्यामुळे इथली जी झाडी, गावं ही जशी जशी धरणामध्ये बुडली होती ती आता पाणी खाली गेल्यामुळे ही पूर्णपणे बाहेर दिसत आहेत. खूप सारी मंडळी जी ही इथलीच आजूबाजूची गावाकडची आहेत, जी पुनर्वसन झाले आहेत, ती देखील इकडे हे मंदिर पाहण्यासाठी आलेले आहेत. मंदिर निघाल्यापासून तसेच इंस्टाग्रामवर देखील याच्या व्हिडिओ व्हायरल झाल्यापासून खूप सारे पर्यटक किंवा आजूबाजूच्या गावातील माणसं ही या मंदिराचं दर्शन घेण्यासाठी त्यांची ओढ लागलेली आहे. आम्ही देखील मुंबईवरून खास हे मंदिर पाहण्यासाठी आलेलो आहोत. तुम्ही समोर जी भिंत पाहतात ही बलकवडी धरणाची भिंत आहे आणि आजूबाजूला हा सगळा बलकवडी धरणाचाच जलाशय आहे. आता सध्याला इथे पाणी नसल्यामुळे आपण इथं येऊ शकतोय, फिरू शकतोय. तुम्ही माझ्यासमोरच हा रस्ता पाहतात, हा यांचा पौराणिक म्हणजे जेव्हा इथं धरण नव्हतं हा त्यांचा जुना रस्ता होता. तसेच या ठिकाणी <clears throat> ही कृष्णा नदी वाहत आहे आणि कृष्णा नदीच्या तीरावरती हे मंदिर बांधलेले होते. मित्रांनो, माझ्या मागं तुम्ही पाहतात हे गोळेवाडीचे gokarneshawar Mandir. हे मंदिर बलकवडी धरणामध्ये होते. आता बलकवडी धरणाचं पाणी हे कमी झाल्यामुळे हे आता मंदिर आपल्याला पाहायला मिळाले आहे. हे मंदिर पाहण्यासाठी खूप साऱ्या पर्यटकांची इथे तुंबळ अशी गर्दी झालेली आहे. तुम्ही माझ्या मागं पर्यटकांची गर्दी पाहू शकता. संपूर्ण मंदिर हे दगडामध्ये बांधलेले आहे. तर ते तुम्हाला मी त्याचा बाहेरून एक व्ह्यू दाखवतो.
मंदिरामध्ये प्रवेश करत असताना समोरच आपल्याला इथे या नंदीचे दर्शन होते. तसेच हे समोर मंदिर आहे. खूप साऱ्या पर्यटकांची गर्दी तुम्हाला आजूबाजूला पाहायला मिळते. मंदिराच्या बाहेरच आपल्याला या विरगळी पाहायला मिळतात. खूप साऱ्या लोकांना या विरगळी म्हणजे काय हे माहीत नसतं. विरगळीच्या पुढच्या बाजूला एक आपल्याला पहिली समाधी पाहायला मिळते. त्यानंतर थोडेसे पुढे आले असता अजून एक आपल्याला दुसरी समाधी पाहायला मिळते. या मंदिराचा जीर्णोद्धार 1973 साली येथील गावकऱ्यांनी केलेला आहे असं माहिती मिळालेली आहे आपल्याला. वाईतील golewadi आणि balakavadi dharan या धरणामधील हे मंदिर आहे. मंदिरामध्ये प्रवेश करत असताना आपल्याला समोरच ही चौकट पाहायला मिळते. या चौकटीवर गणेशाची एक सुंदर कोरीव काम केलेली मूर्ती पाहायला मिळते. आतमध्ये प्रवेश केल्यानंतर समोरच आपल्याला डाव्या हाताला गणेशाची मूर्ती पाहायला मिळते. ही संपूर्ण मूर्ती एका दगडामध्ये कोरीव काम करून बनवलेली आहे. तसेच उजव्या हाताला केशवरूपी विष्णू ही मूर्ती कोरून बसवलेली आहे हे पाहायला मिळते. मंदिराच्या मेन गाभाऱ्यामध्ये आल्यानंतर काहीसा अशा प्रकारचा हा व्ह्यू आहे. आजूबाजूला हे संपूर्ण दगडामध्ये केलेलं बांधकाम आपल्याला पाहायला मिळते आणि जी शिवपिंडी आहे ती इथेच पाण्याखाली आहे. हे बघा, माझ्या हाताला लागते, ही शिवपिंडी आहे. तर आपण दर्शन घेऊया. शिवपिंडी पाण्यामध्ये डुबलेली असल्यामुळे आपल्याला ही पाहता येणार नाही आहे, पण स्पर्श करून मी त्याचं दर्शन घेतलेलं आहे. केदारनाथ नाही पण गोकर्णेश्वराचं हे आज मंदिर झालं, जीवनाचं सार्थक झाल्यासारखं वाटतंय. 24-25 वर्षानंतर हे मंदिर बलकवडी धरणातनं बाहेर आलेले आहे, ते आपल्याला आज पाहता आले.
हर हर महादेव, हर हर महादेव.
अशा तऱ्हेने आपलं गोकर्णेश्वर या मंदिराचे दर्शन झालेले आहे. आता आपण याचा निरोप घेऊन धुरेश्वर हे मंदिर पाहण्यासाठी जाऊया. आता गोळेवाडीच्या वरती हा mahabaleshwar चा केटस पॉईंट आहे आणि याच्याच खालोखाल गाव आहे, golewadi गाव आहे. golewadi गावाच्या खालोखाल इकडेच हे मंदिर आहे. आता आपण गोळेगाव या रस्त्यावर आपली इथं गाडी लावलेली आहे आणि इथूनच आपल्याला जे मंदिर पाहायचं आहे धुळेश्वर, तर हे मंदिर तुम्हाला आम्ही झूम करून दाखवतो. हे टोक दिसत आहे. तर हे Dhureshwar Mandir पाहण्यासाठी आता आपण खाली जाऊया.
माझ्यासोबत माझे मित्र सुनील, सागर आणि अजून एक त्याचा मित्र, अशा मी चौघजण हे मंदिरं पाहायला आलेलो आहे. तर तुम्हाला मी दाखवले, आपण रस्त्याच्या वरच्या बाजूला आपल्या गाड्या लावलेल्या आहेत आणि इथून आम्ही खाली चालत आलेलो आहोत. बलकवडी धरणाचं जे कॅपॅसिटी आहे ही 4 TMC पाणी इतके साठवण्याची त्याची क्षमता आहे. आज जूनची 16 तारीख आहे, परंतु अद्यापही इकडे अजून जोरदार पावसाचं वातावरण असल्या कारणामुळे इकडे अजून धरण हे भरलेलं दिसत नाही. नेहमी या टायमिंगला खूप पावसाचं प्रमाण असते, खूप पाऊस पडतो आणि हे सर्व मंदिरे पाण्यामध्ये गाडली जातात. तर आज आपण आलेलो आहोत ते Dhureshwar Mandir पाहण्यासाठी. तर मागच्या बाजूने अशा प्रकारचा या मंदिराचा दृश्य आहे. आता आपण येऊन पोचलो आहोत ते गोळेगाव या ठिकाणी असलेल्या या धुलेश्वर मंदिराजवळ. तर आतमध्ये जाऊन आपण हे आता मंदिर पाहून घेऊया. चला तर मग. मंदिराच्या बाहेरच आपल्याला हा नंदी पाहायला मिळतो. तसेच अशा प्रकारे हे मंदिराचं बांधकाम आहे. सर्वप्रथम याच मंदिर हे पाण्याखालून निघालं होतं. सुमारे 10-15 दिवस झाले हे मंदिर आपल्याला पाहायला मिळत आहे. मंदिराच्या समोर आल्यानंतर Dhureshwar Mandir हे अशा प्रकारे दिसते. आपण जवळून जाऊन आतील गाभारा, सभामंडप हे देखील पाहून घेऊया. चला तर आपण मंदिरामध्ये जाऊया. पांडुरंगा. सभामंडपामध्ये आतमध्ये असा अशा प्रकारचा आपल्याला व्ह्यू पाहायला मिळतो. दोन्ही बाजूला खूप गाळ बसलेला आहे. सभामंडपातून आतमध्ये आले असता आपण जसं गाभाऱ्यामध्ये प्रवेश करतो तर या चौकटीवर गणेशाची मूर्ती कोरलेली आहे. दोन्ही बाजूला दोन फुलं आहेत आणि सर्व बांधकाम हे दगडी शिळेमध्ये बनवलेले आहे. हे स्वयंभू शिवलिंग पाहायला मिळते. जणू काय तुम्ही केदारनाथला जाऊनच दर्शन घेतल्यासारखं हे काही मला अनुभव येत आहे. जर तुम्ही केदारनाथला गेला असता तर याच प्रकारचं हे स्वयंभू शिवलिंग आहे. तर या मंदिराचं नाव धुलेश्वर असं आहे. तर हे आज आपण पाहिले. या मंदिराचे बांधकाम पाहिल्यानंतर असा अंदाज लावता येईल, हे मंदिर 17व्या शतकामध्ये बांधले असावे. तसेच याचे बांधकाम हे हेमाडपंथी श्रेणीमध्ये मोडते.
आत्ता आपण धुळेश्वराचं मंदिर या ठिकाणी आपण पाहून आलो. हे गोळेगाव आहे आणि गोळेगावाच्या वरच्या बाजूस हा डोंगर दिसतो आहे. तर या डोंगरावरती mahabaleshwar मधले कृष्णमाईचं जे जुनं मंदिर आहे, तर हे याच ठिकाणी आहे आणि इथून आपल्याला हे खूपच जवळ आहे.